स्वराज्याची स्थापना करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे, तर बुद्धी, गुप्तचर माहिती आणि लोकांचे प्रेम मिळवूनही अनेक किल्ले जिंकले. त्या काळात आदिलशाहीचा एक मोठा किल्ला होता, कंधारचा किल्ला. तिथे शत्रूची एक मोठी छावणी होती आणि त्यांच्याकडून स्वराज्यावर आक्रमणाची शक्यता होती. शिवाजी महाराजांना त्या किल्ल्यावरील हालचाली समजून घ्यायच्या होत्या, पण तिथं सहज जाता येणं अशक्य होतं. सगळीकडे पहारे, चौक्या आणि संशयित नजरा. शिवाजी महाराजांनी निर्णय घेतला, यावेळेस मी स्वतः गुप्त मोहिमेसाठी जाईन. तेव्हा त्यांचे विश्वासू गुप्तहेर बहिर्जी नाईक पुढे आले. महाराज, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, पण जर तुम्ही यायला निघणार असाल तर मला एक युक्ती सुचली आहे. बहिर्जीने गावातल्या कारागिरांकडून एका वाघाच्या चामड्याचा वेश तयार करून घेतला, पायापासून शेपूट आणि कानापर्यंत. रात्रभर गडावर तयारी झाली. मग एक वाघाच्या वेशातला प्राणी जंगलातून सावकाश खाली उतरत गेला. तो वाघ म्हणजे शिवाजी महाराज स्वतः. दुसऱ्या बाजूला बहिर्जी नाईक साधूंच्या वेशात गावात पोहोचले आणि शत्रूच्या छावणीत लोकांना उपदेश करत फिरू लागले. त्याचवेळी शिवाजी महाराज जंगलातून येणाऱ्या मार्गांची पाहणी करत होते. शत्रूंच्या सैन्याची मोजणी, शस्त्रसाठा, घोडदळाचा वेग, गडावर जाणारे गुप्त रस्ते, सगळी माहिती गोळा झाली. एका जागी एका शिपायाला संशय आला, हे काय वाघ आहे का बघू? तो जवळ जाऊ लागला. तेवढ्यात बहिर्जीने त्या शिपायाचं लक्ष विचलित केलं आणि महाराज पटकन जंगलात परत गेले. दुसऱ्या दिवशी बहिर्जी नाईकही गुप्तपणे परतले. दोघंही पुन्हा गडावर आले. पहाटे शिवाजी महाराज म्हणाले, बहिर्जी, तू नसतास तर मी परतलो नसतो. तुझं शौर्य आणि चातुर्य दोन्हीच अमूल्य आहे. स्वराज्याचं खरं बळ म्हणजे अशा निष्ठावान मावळ्यांचं साहस. युद्ध जिंकण्यासाठी तलवार नाही, तर विश्वासू साथीदार, धैर्य आणि बुद्धी लागते. प्रामाणिक व निष्ठावान माणसं हेच खऱ्या राजाचं खरं रत्न असतात.